Shree Swami Samarth. मित्रांनो, आजचा तुमचा दिवस श्री स्वामी समर्थांच्या कृपेने सुरक्षित आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. आज एक वेळेस तरी श्री स्वामी समर्थ नक्की बोला. मित्रांनो, आज आहे सहा फेब्रुवारी गुरुवारचा दिवस. आजचे कर्क राशीचे दैनिक राशी भविष्य कसा असेल आजचा दिवस कर्क राशीच्या लोकांसाठी नक्की जाणून घ्या आजच्या दैनिक राशी भविष्यामध्ये. मित्रांनो, काही चांगली बातमी मिळाल्यानंतर तुम्ही आज दिवसभर आनंदी राहू शकतात. घराच्या देखभाली आणि सुविधांशी संबंधित व खरेदी होऊ शकतात. कुटुंबातील सदस्यांशी चर्चा होईल. जवळच्या नातेवाईकांच्या समस्या सोडवण्यात तुम्ही विशेष भूमिका बजावू शकतात. घरातील आराम आणि सोयींशी संबंधित वस्तू खरेदी करण्यासाठी आज खर्च होईल, ज्यामुळे बजेट बिघडू शकते. खरेदी करताना योग्य बिल घ्यायला विसरू नका. मुलांच्या हालचाली आणि सहवासावर लक्ष ठेवणं महत्त्वाचं आहे. त्यांना मार्गदर्शन करत राहा. व्यवसायात खूप काम असेल, बहुतेक काम वेळेवर पूर्ण होईल. प्रलंबित पैसे मिळतील. नोकरी करणाऱ्यांना अधिकृत कामासाठी प्रवास करावा लागू शकतो, जे तुमच्या प्रमोशनमध्ये उपयुक्त ठरेल. जर कुटुंबात काही समस्या असेल तर शांततेने त्यावर तोडगा काढा. प्रेम संबंधांमध्ये प्रेम जोडीदाराशी जवळीक वाढेल. शरीर दुखणे आणि ताप येऊ शकतो. बेफिकीर राहू नका, ताबडतोब उपचार घ्या. आर्थिकदृष्ट्या दिवस चांगला जाईल. तुम्ही कामाच्या निमित्ताने किंवा वैयक्तिक कामासाठी सहलीला जाऊ शकतात. कामात काही अडथळे येऊ शकतात. कोणतेही नियोजन काही दिवसांपुढे पुढे ढकललं जाऊ शकतं किंवा तुमची योजना पूर्णपणे बदलू शकते. या बदलामुळे नाराज होऊ नका. एकांतात वेळ घाला. जीवनातील अनिश्चितता धीराने स्वीकारा. अधिक यशस्वी तुम्ही होऊ शकता. सध्या धीर धरणे महत्त्वाचे आहे. कामाच्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या क्षमतांना अंतर्गतदृष्ट्या बळकटी द्यावी लागेल. लेखन, संशोधन किंवा फ्रीलान्सशी संबंधित कामात प्रगती होऊ शकते. तुम्हाला जुना प्रकल्प नवीन दृष्टिकोनाने पुन्हा सुरू करण्याची संधी मिळू शकते. सहकाऱ्यांकडून मार्गदर्शन घेण्याऐवजी स्वतःचा विवेक वापरा. आज नातेसंबंधांना आत्मपरीक्षणाची आवश्यकता असेल. मतभेद असू शकतात. अविवाहित लोकांनी त्यांच्या अंतर्गत भावना स्पष्ट केल्यानंतर प्रेमाकडे पाऊल टाकले पाहिजे. संवाद आणि संयमाने संबंध सुधारतील. निद्रानाश होऊ शकतो, म्हणून नियमित झोपेची वेळ ठेवा. पाय आणि सांध्यांमध्ये सौम्य कडकपणा असू शकतो. हे स्ट्रेचिंग करून काढता येणे शक्य आहे. स्वच्छ आणि पौष्टिक अन्न आरोग्य तुमचे सुधारू शकते. तर मित्रांनो, हे होते कर्क राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.